माझी ट्यूब की हे घरी जाऊन आले. आमच्या घरची सगळी माहिती काढली. माझा भाऊ एक मोठा आहे, तो पुण्यात असणार आहे, तो पुण्यात नोकरी करतो, आई वडील आहेत, एकत्र कुटुंब आहे. आमचं कुटुंब बऱ्याच वर्ष एकत्र होतं. म्हणजे घरची जबाबदारी याला काही नाही आहे. म्हणजे तुझ्यावर काही घरची इथली जबाबदारी नाही आहे, तू पुण्याबाहेर जा आणि आपला विचार पुण्याच्या बाहेर तू ने. <clears throat> त्यावेळेला हे डोक्यात होतं आयुर्वेदाचं काम क्रिटिकल सिच्युएशनला होतं, त्यामुळे मी तेव्हा ते एम डी जामनगरचं जास्त मनावर घेतलं नाही. आम्ही दहा लोक जाऊन आलो. म्हणजे मी एंट्रन्सला फेल झालो आहे, हा पास झाला, पहिला आला, चांगली गोष्ट आहे, मी फेल झालो होतो. मला तिथे ॲडमिशन मिळू शकली नाही, पुण्यात मिळणार होती आणि ते प्रारब्ध असेल कदाचित. थर्ड इयर एम डीला साधारण हा विषय माझ्या डोक्यात किडा चावल्यासारखा सुरू झाला की पुणे सोडावं का, कुठून आला काय काय माहिती नाही. आणि त्यानंतर जे प्रयत्न सुरू झाले त्याच्यामध्ये <clears throat> गोव्याची संधी चालून आली आणि ती मी घेतली. आणि तिथून पुढे आता बावीस वीस एक वर्ष गोव्यामध्ये आहे. तिथे सुद्धा परिस्थिती गेलो त्यावेळेला अशीच होती की वीट मांडण्यापासून सुरुवात, कारण कॉलेज सुरू होऊन हार्डली एक दीड वर्ष झालेलं होतं. पहिली बॅच सेकंड इयरला होती, त्यांच्यापासून मी शिकवले, म्हणजे सगळ्या बॅचेस शिकवल्या तिथल्या वीसच्या वीस वर्षातल्या. <clears throat> Panchakarma विभाग म्हणजे एक दहा बाय बाराची खोली होती, ज्याच्यामध्ये फक्त एक बेड आणि एक स्टूल आणि कुकर नाडी स्वेदासाठीचा, एवढीच व्यवस्था. असा सुसज्ज पंचकर्म विभाग होता. आणि तिथे जाण्यासाठी वैद्याची स्कूटर हे एकच वाहन उपलब्ध होतं. वैद्याची स्कूटर म्हणजे बाजारातनं पेशंट उचलायचा, आपल्या स्कूटरवर बसवायचा, त्याला खाली घेऊन जायचं. तीन चार किलोमीटर आमच्या अध्यक्षांच्या घरासमोर तो विभाग चालायचा, त्याला आपणच तेल लावायचं स्नेहन स्वेदन. असला काही अभिनिवेश त्यामुळे माझ्या मनात आधी कधीच आलेला नाही आहे मी कसं लावू वगैरे, कारण गाडगीळ सरांच्या दवाखान्यात कोण काम करत होतं, आम्हीच करत होतो. त्यानंतर नानलचा पंचकर्म विभाग जो सुरू झाला तिथं सर्व्हिसेस आम्हीच दिलेल्या आहेत. पहिले सहा आठ महिने पैसा सुद्धा न घेता ती कामं केलेली आहेत. का तर तो विभाग तयार व्हावा, तिथे काम होतं असं दाखवायचं होतं कुणाला तरी, म्हणून ते आमचं आम्ही त्याच्यामध्ये ओढले गेलो गाडगीळ सरांमध्ये वगैरे. त्यामुळे तो त्या गोष्टींची लाज नाही, ते धू कसं काय कसं. अजून सुद्धा मी जर स्वतः बस्ती दिला तर मी सिरिंज स्वतःची स्वतः धुतो, मला नाही लागत. हे सेवाभावही आला पाहिजे आपल्याला. तर तिथं त्या पद्धतीने कामं सुरू केली, पण त्यातही रिझल्ट दिसत होते. आणि सगळी गुरूंची कल्पना हे असते, प्रचिती असते, ज्यांच्या हाताखाली तुम्ही काय शिकलात हे आता कळायला लागतं. हां अरे बरंच काय आपण शिकलोय बरं का, आणि मग आत्मविश्वास वाढायला लागतो. तर ते तिथून सुरुवात झाली. मग मा कॉलेजची वास्तू साधारण सप्टेंबर शहाण्णवमध्ये पूर्ण जाऊन तिथे कॉलेज शिफ्ट झालं. त्यातल्या दोन मोठ्या हॉलमध्ये दोन वॉर्ड सुरू झाले सत्त्याण्णव साली. दोन हजार साली कॉलेजच्या हॉस्पिटलची बिल्डिंग झाली.
ही सगळी स्थित्यंतर बघायला मिळाली, हे सगळी सगळ्या गोष्टी शून्यातनं निर्माण करायला मिळाल्या. ह्या चॅलेंज मला फार मोठं वाटलं की आज जेव्हा मी मागे वळून बघतो त्यावेळेला आता परिस्थिती अशी आहे की आमच्या महाविद्यालयाच्या पंचकर्म विभागामध्ये महिना कमीत कमी तीन हजार कर्म ही होतात, ॲक्च्युअली होतात, एकही कर्म होत नाही. पेशंट नाही आणि कर्म झालं असं अजिबात होत नाही. काही मुलं मुद्दाम या कार्यक्रमासाठी गोव्याहून आलेली आहेत, काही आता इथे एम डी करतायत, <clears throat> त्यांनी हे सगळं बघितलेलं आहे. इंटर्नशिपच्या विद्यार्थ्यांनी जर असं मला, मी मुद्दाम सुद्धा त्यांना प्रेरित करतो, तुला वमन द्यायचं आहे का पेशंटला, तू मला सांग, पेशंट सगळा तू मॅनेज कर, मी मागं उभा राहतो. पण हा बळ आलं पाहिजे ना आपल्यामध्ये. पुढे जाऊन आपण ठेचकाळणार का? हे दिल्याशिवाय येत नाही. हा कॉन्फिडन्स द्यायला पाहिजे, हा मिळत नाहीये. आणि म्हणून मी ठरवलं की आपण एका महाविद्यालयापुरती तरी ही परिस्थिती बदलूया. सगळीकडे करणं आपल्याला शक्य नाही, एक माणूस काय काय करणार. आणि म्हणून मी पूर्णवेळ अध्यापनाच्या कामात अजूनही आहे. याच्या मागे सुद्धा सरांचं उदाहरण आहे. अष्टांग आयुर्वेद महाविद्यालयामध्ये प्राचार्यपद गेल्यानंतर तेरा वर्ष फक्त साधा अध्यापक म्हणून ते शिकवत राहिले. का? तर आपण शिकवलं तर इथे विद्यार्थी शिकत राहतील म्हणून. आणि ह्या प्रेरणेने हे सगळं काम चालू असतं. हा आत्तापर्यंतचा माझा थोडासा जीवनपट मुद्दाम सांगितला कशासाठी की अनेक लोक या कामाला जोडलेले आहेत. म्हणजे तिथे अगदी स्वीपरपासून ते प्राचार्यापर्यंत ज्यांनी ज्यांनी आम्हाला सपोर्ट केले असतील ते सुद्धा या सगळ्या पुरस्कारचे मानकरी असतात. आपण एकटे दुकटे कोणी नसतो. <clears throat> ही खूप मोठी पावती असते. एखादा विद्यार्थी जेव्हा येऊन सांगतो, आणि मला अशा विचित्र विचित्र पावत्या लोकांनी दिल्या हो. मध्ये आमच्यातले एक विद्यार्थी आमच्या इथं संहितेच्या मुलाखतीसाठी आलेला, त्याची संध्याकाळी बस चुकली, मुलाखती उशिरापर्यंत चालल्यामुळे. मग रात्री अनौपचारिक चर्चेत त्यांनी मला काय सांगावं, सर तुमच्या एका वाक्याने आमचं आयुष्य बदललं. वाक्य काय भयानक होतं हो. काय होतं, आयुर्वेद येत नसला तर लकडी पुलावरनं जीव द्या. त्या दिवसामध्ये वैद्य निलेश कुलकर्णी तो उपस्थित आहे, ते म्हणले माझं आयुष्य बदललं आमचं, तर आम्ही खडबडून जागे झालो. म्हणजे काही वेळेला असंही बोलावं लागतं ना, तो म्हटला मगाशी विनम्र आहे वगैरे, प्रत्येक वेळी विनम्रतेचा उपयोग नसतो. झटाशी असावे उद्घट, खटनटाशी नटखट, झालेची पाहिजे. ज्याला जी भाषा समजते त्या भाषेत समजायला पाहिजे, सांगायला पाहिजे. सौम्य भाषेत समजत असेल मुलींना वगैरे सांगतोय, पोरांना समजत नाही, दोन दोन दणके द्यायला लागतात काही काही वेळेला, करावं लागतं ते. हेही केलंय. <clears throat> ह्या पोचपावत्या असतात. कधीतरी मला तो किस्साही माहिती नव्हता, पण त्याच्या लक्षात का राहिला, कारण त्याच्या आयुष्याचं आयुष्यात ते घडलंय. तर ह्या गोष्टी घडत असतात आणि हे पुरस्कार आहेत खऱ्या अर्थाने.
हे मोठे पुरस्कार आहेत. लौकिकात हे पुरस्कार मिळतील, हा हे मानचिन्ह घरात राहील वगैरे ते सगळं वेगळं. आपण जे करतोय ते काम ते तळमळीने करणं, श्रद्धेने करणं, निष्ठेने करत राहणं. मधल्या काळामध्ये तिथे माझ्या वैयक्तिक जडणघडणीमुळे, तिच्यामध्ये माझ्या पत्नीचा खूप मोठा वाटा आहे, ती सावलीसारखी माझ्या मागं त्याच्या त्या सगळ्या वर्षांमध्ये आहे. कारण आम्ही इथून तिथे गेलो होतो ते असं एक रोपटं इथून उपटलं आणि तिकडे नेऊन लावलं अशा प्रकारचे होतो. आम्हाला कोण काळं गोरं ओळखत नव्हतं. फोंड्यामध्ये आम्ही दवाखाना सुरू केला त्यावेळेला काळं कुत्रं ओळखत नव्हतं. आणि मग तिथून तो संघर्ष होता, स्वतःचं घर पाहिजे, स्वतःची दवाखान्याची जागा पाहिजे, नोकरी सांभाळायची, व्यवसाय सांभाळायचा, या सगळ्या दगदगीमध्ये तिने मला सावलीसारखी साथ दिली. <clears throat> याच्या पलीकडे म्हणून मधल्या काळामध्ये थोडासा ह्या कामामध्ये लॅप्स आला होता. चार पाच वर्षापूर्वी इथे मध्ये एक आमचा विद्यार्थी अमेय पाटकर म्हणून, जो आता कुडाळला प्रॅक्टिस करतोय, त्यांनी मला एक पुन्हा पेटवलं, म्हणला सर तुम्ही काहीतरी आमचं घ्या. आता काहीतरी घ्या म्हणजे कॉलेजचं टाइम टेबल जे आहे ते न मोडता न विस्कटता कसं काय घ्यायचं, म्हणून मी सकाळी म्हणलं ठीक आहे आपण एक पंधरा मिनिटं रोज एक वनस्पतीचा अभ्यास करू. <clears throat> आणि एक उपक्रम सुरू केला, सव्वा नऊ ते साडेनऊ, साडेनऊला कॉलेज सुरू होतं, एका वनस्पतीवर बोलायचं. वनस्पती झाल्या, मग कल्प सुरू झाले. सकाळी काही काही मुलांना लांबून जे येणारे त्यांना प्रॉब्लेम यायला लागले, म्हणून मग नंतर वेळ दुपारची सव्वा ते दीड केली, साडेबारा ते दीड लंच असतो, सव्वा ते दीड, पण जवळपास एक पन्नास एक वनस्पती आणि ऐंशी ते नव्वद कल्प माझे शिकवून झाले त्या कालावधीमध्ये. आणि ते शिकवताना व्यवसायात कसे वापरायचे, प्रॅक्टिसमध्ये कसे वापरायचे या अंगाने शिकवले. चार पाच वर्षापूर्वी इथे गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमात वैद्य प्रमा जोशींचं व्याख्यान झालं होतं संप्राप्ती या विषयावरती, त्याची ऑडिओ क्लिप मिळाली, आम्ही ती ऐकली दवाखान्यामध्ये आणि पुन्हा एकदा ते भरतं आलं मला की नाही काहीतरी केलं पाहिजे सुरू. त्या काळामध्ये गुरुकुल सुरू झालं होतं, गुरुकुलाला आमची मुलं येत होती, ती पण मागं लागली सर तुम्ही टीका वाचन घ्या. आणि गेले चार पाच वर्ष दर दुसऱ्या आणि चौथ्या शनिवारी, कारण आता बाकीचे सगळे व्याप आहेत, विद्यार्थी दशेमध्ये मी मोकळाच होतो <clears throat> आणि काही बाकीची बंधनं नव्हती, बाकी आता व्यवसायाची बंधनं या अध्यापनाचं आहे, नोकरीचं आहे, हे सगळं पाळून सुद्धा दुसऱ्या आणि चौथ्या शनिवारी घरी स्वतःच्याच तो विषय सुरू केलेला आहे. पुण्यात जसं आम्हाला धर्मचैतन्य हे हक्काचं स्थान होतं, कधीही तिथे जा आणि शिकवा, म्हणजे सरांचा एक गेटपास होता. उलट तिथे सरांच्या नंतर तास होत नाहीत म्हणून वहिनी खूप अस्वस्थ झाल्या त्या. आणि नंतर एकदा मला म्हणले, अरे माणसं सुरू कर परत एकदा, हे सकाळी मला बघवत नाही असं मोकळं मोकळं ते बघायची सवय झाली, मुलं येऊन बसलेली आहेत, कोणतरी शिकवतंय. आणि त्यानंतर आम्ही पुन्हा तो विषय सुरू केला होता.
तसं एखादं स्थान तिथं असायला हवंय, ही माझ्या एक डोक्यात कल्पना होती. आणि म्हणून माझ्या राहत्या घराचा वरचा मजला बांधताना हा विषय डोक्यात ठेवला आणि साठ विद्यार्थी बसू शकतील असा एक हॉल मुद्दाम त्या कामासाठीच बांधलेला आहे आणि तिथं हे अध्यापनाचं काम चालू आहे. विद्यार्थी येतात. मागच्या काळामध्ये गेल्या एक वर्षभरामध्ये मला बरीच बोलवणी येत राहिली सेमिनारची, नेमकी दुसऱ्या किंवा चौथ्या शनिवारची, असं असं सगळं डिस्टर्ब झालं थोडंसं या मागच्या चार पाच महिन्यामध्ये. पण विद्यार्थ्यांकडनं ही मागणी येते. काल परवा दोन विद्यार्थी विचारायला लागले, सर या शनिवारी टीका आहे का? अरे म्हटलं नाही, मला वैद्य म्हेत्र्यांनी हायजॅक केलं आहे, ते पुण्यामध्ये बोलवलं आहे, जायलाच पाहिजे, पण तेवीस तारखेला आपण नक्की बसू. म्हणजे तुम्ही जर शिकवत असाल तर विद्यार्थ्यांकडून ही मागणी आहे, याची गरज आहे, संहिता वाचनाची गरज आहे, टीका वाचनाची गरज आहे. मी एक चार पाच वर्षापूर्वी सुद्धा तिला म्हणलं बायकोला आमच्या की पुढच्या काळामध्ये संहिता वाचणाऱ्यांना चांगले दिवस येणार आहेत. त्यावेळेला हा काही विषय नव्हता, पण आता जर तुम्ही बघाल तर संहिता वाचणाऱ्या लोकांना चांगले दिवस आलेले दिसतील, कारण हे मूळ आहे, हा आमचा आत्मा आहे, आमच्या अभ्यासाचा आत्मा आहे हा. आज त्यांनी विषय मोठा दिला होता, त्याच्या स्वभावाला साजेसा विषय आहे तो, त्याच्या पोस्ट सुद्धा तुम्ही वाचल्यानंतर कळतं. <clears throat> म्हणजे आमच्या अशाही काही काही शाब्दिक चकमकी झालेल्या आहेत. मला एकदा त्यांनी पत्र पाठवलं आणि नंतर म्हणला, काय तू माझं पत्र वाचलंस का, काय अभिप्राय? म्हणलं तुझं चार पाणी चार ओळीचं मजकुराचं पत्र वाचलं, म्हणजे माझ्या उपयोगाचा मजकूर चार ओळीच होता, बाकीची सगळी त्याच्या स्वभावाला साजेस आहे. आता ज्यांनी जे जे काय म्हटलं, आज दुपारपर्यंत सुद्धा त्याचं काय चालू होतं की मी काय करून काय नको. शेवटी मी त्याला दुपारी म्हटलं, अरे एक काम कर, देव्हारा आण म्हणलं, तिथं मी बसतो देव्हाऱ्यात, आता एवढंच करायचं बाकी पडलंय मला. तर ते त्याचं प्रेम आहे आपलं माझ्याबद्दलचं असं म्हणूया. <clears throat> कठोरही त्याला मी बोललेलो आहे बऱ्याचदा, हे तुम्हालाही बऱ्याच लोकांना माहिती असेल. निदाने माधव नष्टा अशा पोस्ट प्रकारची त्यांनी काय काय लेक्चर्स काढली. म्हणजे हे पहिलं काढ. मला म्हणलं तू ऐकलंयस का तरी? म्हणलं ते काढ मग ऐकतो. कारण ह्या माणसाची पोच अशी आहे, एम डीच्या लेक्चर वर्ग वगैरे घेतो त्यामुळे तो भारतभर पोचलेला माणूस आहे. तो जर सांगायला लागला निदाने माधव नष्टा, तर लोक नष्टाच म्हणतील. एक धोका असा आहे की न वाचता नष्टा म्हणतील. त्यांनी वाचलेला आहे हे नक्की मी सांगतो, तो वाचल्याशिवाय विधान करणार नाही. म्हणजे नंतरच्या पिढीचा बुद्धिभेद कशामुळे झाला? आपणच कारण झालो. म्हणजे बरोबर आहे का? आपल्याला सर सांगतात, शिकवायचं सांगायचे की संहिता वाचा. त्यांचं कायम एकच म्हणणं असायचं की संहितांमध्ये तुम्हाला सगळी उत्तरं मिळतील. तो व्याधी उक्ता.